Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज तिळगुळ आहे, मकर संक्रांती आहे, तर आज मी तिळगुळ बनवणार आहे. पण मला ते गोल गोल तिळगुळाचे लाडू नाही आहेत, तर आज मी चिक्की बनवणार आहे आणि मी तुम्हाला दाखवेन की तरी पण मी पहिल्यांदाच बनवणार आहे, कारण मला बनवता नाही येत, तरी पण आज मी ट्राय करून बघणार आहे आणि तुम्हाला दाखवते. ओके, चला तर मग. हे बघा, शेंगदाणे भाजून ठेवलेले आहेत आणि हा बघा गूळ वितळवण्यासाठी ठेवलेला आहे. हा बघा, तो जरा खडा आहे ना मोठा, त्यामुळं तो वितळत नाही आहे, नाही फोडता नाही आहे, त्याच्यामुळं मी वितळवण्यासाठी ठेवलेला आहे आणि मी तुम्हाला दाखवेन. ओके, नंतर. फायनली फ्रेंड्स, आपला गूळ वितळून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊया. एक मिनटं. फायनली फ्रेंड्स, आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. असे हलवूया आपण शेंगदाणे. फायनली आता बघू कसं होतं. मी फर्स्ट टाईम बनवायला घेतलेलं आहे आणि आता मला टाकायचं आहे. कट कर. फ्रेंड्स, आपण प्लास्टिकवरती टाकून घेतलेलं आहे. आता बघू कसं होतं ते, कारण फर्स्ट टाईम बनवलं ना आम्ही, त्याच्यामुळं आता काय माहीत वड्या निघतील की नाही, पण थोडंसं आपल्याला थांबावं लागेल ते बघण्यासाठी की आपली चिक्की कशी झालेली आहे. आणि आज मकर संक्रांती आहे ना, त्यामुळं. ओके, मी तुम्हाला नंतर दाखवेन झाल्याच्यानंतर. फ्रेंड्स, आपली चिक्की बनवून झालेली आहे. बघा किती मस्त निघले ते, बघा किती मस्त कलर पण चांगला आलेला आहे. आणि मी फर्स्ट टाईम बनवलेलं की मला असं वाटलं की तुटतील की काय, पण तरी पण काही तुटल्या, पण एवढं काय खास मला बनवता नाही आलं. तरी पण बघा कशा दिसतात हे, तरी पण सुंदर आल्यात, नाहीपेक्षा बऱ्या आहेत, नाहीपेक्षा बऱ्या आलेल्या आहेत आणि खरोखर मस्त. पण फर्स्ट टाईम प्रयत्न केला तर तो सक्सेस झालेला आहे आपला.
फर्स्ट चंद्रयान.
आणि बघा किती मस्त झालेले आहेत चिक्की, भरपूरच चांगली झालेली आहे.
मस्त असं वाटतं का फोटो काढावा. <laughs> मस्त झालेले आहेत आपले चिक्की. आणि सगळ्यांना happy मकरसंक्रांती. आणि बघा किती कुरकुरीत झालेले आहेत बघा, कारण पहिल्यांदाच बनवलं मी. मला असं वाटलं तुटतील किंवा बऱ्याच तुटलेल्या, पण तरी पण मी कसा तरी कवर केला त्या. आणि एकदम सुंदर दिसतात आपली चिक्की. आणि मकर संक्रांतीला खरं तर ते बोलतात ना लाडू वगैरे बनवतात तिळगुळाचे, पण मला असं वाटलं का ते चटके वगैरे बसतात <laughs> गोल गोल असं करत असतो आपण त्यावेळी. मग हे त्यापेक्षा हे सोपं आहे, त्याला याचे चटके नाही बसणार, त्यामुळं मी हेच बनवलं.
Hello friends, happy मकरसंक्रांती. Like करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मनापासून आवडला असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. बाय.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपली चिक्की कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.